थोडे म्हणजे यांना पण सुट्ट्या होत्या आणि मुलांना त्यामुळे मी जो आहे ना हा ड्रेस ठेवणार. विचारात आहे की कुठला कंटेंट रोज रोज कुठला कंटेंट शेअर करायचं. सो तुम्हाला काही Hi hello good morning friends, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो व्हिडिओची सुरुवात अगदी 4 ते 5 दिवसानंतर केलेली आहे. ॲक्च्युली काय झालं ना, म्हणजे थोडे म्हणजे यांना पण सुट्ट्या होत्या आणि मुलांना पण सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्यामुळे म्हटलं थोडं फॅमिली टाईम जो आहे ना तो एन्जॉय करूया म्हणून त्यामुळे खूप बाहेर जाणं होत होतं, जे म्हणजे व्हिडिओ शूटिंग खूप म्हणजे अवघड जात होतं, म्हणून मग मी 3 ते 4 दिवसाचा जो आहे ना तो गॅप घेतला. त्यानंतर म्हणजे मी आज व्हिडिओला सुरुवात करत आहे. सो बघा सकाळचे वाजलेले आहे 7 आणि मी मस्त उठून अंघोळ वगैरे माझी झालेली आहे. मुलं झोपलेलेच आहेत कारण त्यांना सुट्ट्या असल्यामुळे म्हणजे आता ते खूप उशिरा उठतात. सो आता मी पटकन जे आहे ना माझा स्वयंपाक आवरून घेते, त्यानंतर बाकीची पण भरपूर कामे आहेत मला. सो चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा इथे मी रात्रीला जे आहे ना ते किचन वगैरे सगळं असं आवरून ठेवलं होतं, ज्यामुळे आता मला म्हणजे खूप फास्टमध्ये स्वयंपाक करता येणार. सो चला आता स्वयंपाकाला जे आहे ना ते सुरुवात करूया. आणि रात्रीला असं किचन म्हणजे क्लीन असलं ना तर मग कुठलंही काम जो आहे ना तो कठीण जातच नाही, अगदी म्हणजे पटापट कामं जे होत असतात. सो ही केटल वगैरे मी रात्री वॉश करून ठेवली होती. तर बघा अगदी अंघोळ वगैरे करून डायरेक्ट स्वयंपाकाला मी इथे सुरुवात केलेली आहे. सो स्वयंपाकामध्ये मी जे चवळीची भाजी म्हणतात ना, आमच्याकडे चवळीची भाजी म्हणतात आणि त्याला परत एक नाव म्हटलं तर माठ भाजी असं म्हटलं जाते. तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सो त्याची भाजी मी इथे करत आहे. सोबतच मी साईड बाय साईड जे आहे ना भाजीची फोडणी, त्यानंतर वरणासाठी कुकर लावलेला आहे, अगदी कणिकसुद्धा मळून घेतलेली आहे. आणि अशीच मी म्हणजे मल्टीटास्किंग कामे जे आहे ना ती करत असते, म्हणजे एका वेळेस सगळं माझा स्वयंपाक जो आहे ना तुम्ही आवरून घेण्याचा प्रयत्न जो आहे ना तो करत असते. सो बघा इथे मी कणिक वगैरे छान मळून ठेवून दिलं, त्यानंतर इथे भाजी बनवून घेत आहे. ॲक्च्युली म्हणजे कालच्या दिवशी मार्केट होतं, त्यामुळे काल रात्री म्हणजे खूप उशीर झाला मला मार्केटमधून यायला, म्हणून मी भाजी काही म्हणजे फक्त तोडून ठेवली होती, वॉश वगैरे काही केली नाही. सो आता डायरेक्ट म्हणजे मला बनवायची होती म्हणून मी डायरेक्टच आता वॉश करून एका पातेलीत काढून ठेवली, तरी थोडं पाणी जे आहे ना त्यामध्ये होतंच. सो चला म्हटलं आता कसं आहे ना म्हणजे मुलांना जरी सुट्टी असली तरी यांना ऑफिस असल्यामुळे मला सकाळीच स्वयंपाक माझा आवरून म्हणजे झालंच पाहिजे, त्यांना 9 वाजता जेवण करायला मला द्यावं लागते. त्यामुळे मी इथे पटापट जे आहे ना भाजी इथे बनवून घेतली. त्यानंतर अगदी पूर्ण स्वयंपाक झाला.
जेवण वगैरे मुलांना देऊन दिलं. त्यानंतर इथे भांडी कुंडी जी आहे ना ती म्हणजे वॉश करायला ठेवून दिली, कारण काय होत आहे ना म्हणजे खूप जास्त आळस करत राहिला तर मग पूर्ण दिवस जो आहे ना तो आळसामध्ये जात असतं. त्यामुळे मी काय करते ना म्हणजे अगदी मॉर्निंगला उठून म्हणजे सगळ्यात आधी अंघोळ केली ना तर पूर्ण आळस निघून जातो अंगातला. त्यामुळे मी तुम्हाला इथे एक म्हणजे टिप्स देते की तुम्हालाही म्हणजे उन्हाळ्याचं साहजिकच आहे, प्रत्येकच म्हणजे व्यक्तीला जे आहे ना उन्हाळ्याचं आळस येतच असतं. सो याच्यावर आळसावर मात करण्यासाठी ना अंघोळ हा बेस्ट ऑप्शन आहे. एकदा सकाळी उठल्याबरोबर मस्तपैकी अंघोळ केली ना तर खूप छान मस्त फ्रेश वाटत असतं. त्यानंतर बघा चिवचं जेवण वगैरे आवरलं होतं, तिची अंघोळ पण झाली होती. सो तिला ॲक्च्युली आता सध्या म्हणजे 2-3 दिवसापासून जे आहे ना तिला म्हणजे बाहेर आम्ही ट्युशन क्लासेस लावले आहे, कारण ती फिफ्थमध्ये आहे त्यामुळे. सो बघा तिला आता हेअर वगैरे तिचे करून देते. अगदी म्हणजे तिला रेडी करून दिलं की मग मी मोकळी होऊन जाते. आणि काय होत आहे ना तिचा अगदी शेड्यूल तयार झालेला आहे, जसं सकाळी ट्युशन होते, त्यानंतर दुपार वगैरे ती घरी राहते, त्यानंतर दुपारी घरी टीचर पण येतात, त्यामुळे तिचं म्हणजे पूर्ण दिवसाचं शेड्यूल जो आहे ना तो ठरलेला आहे. आणि त्यामध्ये मग मला काय होतं आहे ना तिला हेअर ऑइल म्हणजे लावून देण्यासाठी वेळच नाही मिळत आहे, म्हणून म्हटलं चला आता 5 मिनिट होतेच तर म्हटलं हिला छान आता हेअर म्हणजे ऑइल लावून घेते, थोडी 5-10 मिनिटाची मसाजही करून देते, कारण केसांना जे आहे ना ऑइलिंग केली तर मुलांचे केस थोडे चांगले असतात. आणि तिला तर माहितीच आहे, मी तुम्हाला सांगितलंच होतं तिला लॉंग हेअर करायचे आहे. त्यासोबतच आज सकाळी काय झालं ना म्हणजे मी अंघोळीला गेली तेव्हा मुलं माझी उठायचेच होते, त्यामुळे माझं बेड आवरायचं राहून गेलं होतं. म्हणून म्हटलं आता पटापट जे आहे ना बेड आवरून घेते. आणि काय होत आहे म्हणजे कधी थंड कधी गरम असं वातावरण आहे, अगदी म्हणजे सकाळपासून खूप ऊन निघतं, सायंकाळी खूप जास्त म्हणजे असं बादल बादल असतं, त्यामुळे म्हणजे खूप जास्त गरमी होते, म्हणून AC nonstop सुरू असते. म्हणून आम्ही जे आहे ना अंथरण नेहमीच म्हणजे यूज करत असतो. सो चला आता अशा पद्धतीने पूर्ण बेड आवरून घेते. तसंही मी बेडशीट काही चेंज केलेली नाही, कारण अधेमध्ये बाहेर जाणं होत आहे, त्यामुळे बेडशीट तेवढी काही खराब झालेली नाही. म्हणून म्हटलं चला आता बेडशीट तर मला चेंज करायची नव्हतीच, म्हटलं थोडी झटकून घेते. आणि पूर्ण असं बेड जरी झटकलं ना तरी म्हणजे पूर्ण असं छान म्हणजे बेडचं लुक जो आहे ना तो दिसत असतो. आणि मला बेड असं व्यवस्थित असलं की मला म्हणजे मेन म्हटलं तर मला खूप जास्त फ्रेश वाटत असतं. त्यानंतर म्हणजे काय केली ना मी पूर्ण असं बेड वगैरे झटकून घेतली आणि वेदांतला म्हणजे लवकर आंघोळ करून देऊन दिली, नाहीतर तो आंघोळीसाठी इतके नाटक करते ना की खूपच जास्त नाटक करते. आणि मग कधी कधी 3 वाजता, कधी 2 वाजता, कधी 5 वाजता अशी त्याची अंघोळ चाललेली होती. म्हणून म्हटलं नाही आता तू सकाळीच त्याला उठल्याबरोबर जे आहे ना त्याला अंघोळ वगैरे करून दिली आणि त्याला थोडं लोशन वगैरे लावून देऊन देते. म्हणजे थोडं कसं आहे ना कूलरसमोर राहते तो, त्यामुळे मॉइश्चरायझर लावणं खूपच गरजेचं आहे. जसं आपण आपल्या स्किनची काळजी घेतो ना, तसं मुलांचीही म्हणजे घेतली पाहिजे. आणि तर तो म्हणजे स्वतः तर लावत नाही, कारण त्याला सांगितलं तू लाव तर तो खूप नाटक करत असते. त्यामुळे मी त्याला इथे लावून देते. आणि त्याने एक शर्तवरच अंघोळ केली, ती म्हणजे त्याला लड्डू खायचं होतं. कालच्या दिवशी चिऊच्या पप्पांनी बाहेरून म्हणजे स्वीट मार्टमधून जे आहे ना स्वीट्स आणले होते. सो त्या लड्डूच्या नादामध्ये त्याने अंघोळ केलेली आहे आज सकाळी सकाळी आणि मस्त अंघोळ वगैरे करून दिली, त्याला फ्रेश करून दिला. त्यानंतर जे आहे ना चिऊला मी इथे तिच्या क्लासेससाठी सोडायला जाऊन येते, भेटतेच तुम्हाला. त्यानंतर बघा अगदी भांडी कुंडी सगळे वॉश करून घेतले. म्हटलं पूर्ण गॅस ओटा छान असं मस्त पुसून घेते. त्यानंतर दूध जे आहे ना म्हणजे आमच्याकडे दूध वाले दादा जे आहेत ना ते थोडे उशिरा येतात, म्हणजे 11ला येतात. सो बघा इथे मी दूध वगैरे तापवायसाठी ठेवून दिली. ते तेवढ्याच वेळामध्ये जर मी बाहेर कुठे म्हणजे दुसरीकडे गेली असती तर दूध उतण्याची शक्यता असती, म्हणून मग मी इथे काय करते ना नेहमीच म्हणजे एखादा असा कापड घेते, त्यानंतर पूर्ण असा म्हणजे ट्रॉली वगैरे पुसून घेते. तेवढ्या वेळामध्ये छान मस्त म्हणजे दूध पण तापून जाते आणि तो उतण्याची पण भीती नसते. सो बघा अशा पद्धतीने मी माझ्या कामांचे नियोजन जे आहे ना ते करत असते. त्यानंतर आली हॉलमध्ये. हॉलमध्ये पसारा तर काहीच नव्हता, पण आता वेदांत घरी असल्यामुळे TV nonstop सुरू राहते, पण तो बघत TV नाही बिलकुल. त्याने त्याचे खेळणे जे असतात ना टॉईज, तेच तो म्हणजे खेळत असतो. आणि तुम्ही इथे बघू शकता म्हणजे त्याचं वेगळंच प्रोग्राम सुरू राहते, हे टॉईज खेळल ते टॉईज खेळल. आणि मला ते त्याची फायर गन जी आहे ना ती आणून मला म्हणजे असं हे करत होता तो. आणि असंच छोटे मोठे खेळणे तो दिवसभर खेळत असतो. तसंही मुलांना घरी असले की बोर होतच असते. सो आता काही ऑप्शन नाही, सुट्ट्या असल्यावर आपण किती त्यांना बिझी म्हणजे खूप जास्त तर बिझी नाही ठेवू शकत. त्यामुळे मुलांना बोरसुद्धा झालं पाहिजे, तेव्हाच त्यांना म्हणजे टायमाचं म्हणजे कळते. सो बघा अशा पद्धतीने बरेच दिवस झाले होते मी काही कुशन कवर चेंजेस केले नव्हते आणि खरंच खूपच जास्त खराब झाले होते कुशन कवर. अगदी एक दोन कुशनचे जे आहे ना कवरचे चैनसुद्धा गेलेले होते. सो आता मी पूर्ण ते काढून घेतले आणि अगदी सगळे कुशन छान असे म्हणजे त्याचे आता कुशन कवर जे आहे ना ते मी वॉशिंगला टाकून दिले. आणि त्यानंतर मी ते सोफा कवर वगैरे छान असं मस्त टाकून दिला. ॲक्च्युली म्हणजे काय होत आहे ना, हा खूप जुना सोफा कवर आहे, पण सध्या तरी चांगला आहे म्हणून मी हाच नेहमीसाठी वापरत असते. सो अशा पद्धतीने जे आहे ना पूर्ण हॉल क्लीन करून घेतला. अगदी म्हणजे पूर्ण हॉल झाडून वगैरे जे आहे ना म्हणजे ते करून घेतला. आणि माझ्याकडे असं एक थोडं हार्ड ब्रश आहे, ज्याने म्हणजे थोडी जरी धूळ असली ना सोफ्यावर किंवा कवरवर बारीक बारीक केससुद्धा असले तरी ते पूर्ण क्लीन होऊन जात असतात. सो बघा अगदी म्हणजे 11:30 11:45 झालेले आहे आणि माझं दूध जे तापवायला ठेवलं होतं ना ते पण थंड झालेलं आहे. सो ते मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं.
तर जसं मी तुम्हाला बोलली होती की दुपारून भरपूर प्रचंड ऊन असतं. सो बघा यामध्ये मी म्हणजे यावेळी जेव्हा डीमार्टला गेली होती ना तेव्हा अशी कोकोनट वॉटरची बॉटल जी बाय वन गेट वनमध्ये म्हणजे ऑफरमध्ये सुरू होती. सो मी एक बॉटल जे आहे ना ते घेऊन आली आणि रोजचं एक एक ग्लास म्हणजे ते कोकोनट वॉटर पिणं सुरू आहे आणि टेस्ट खरंच खूप चांगली आहे. म्हणजे असं वाटतच नाही की प्रिझर्वेटिव्ह आहे किंवा काही मिक्सअप करून म्हणजे केलं असेल. ओरिजिनल म्हणजे जसं आपण मार्केटमध्ये म्हणजे नारळ पाणी घेतो ना सेम तशीच टेस्ट होती, म्हणून मला खूप जास्त आवडलं. म्हणून नेक्स्ट टाईम जेव्हा जाईन ना तेव्हा थोडे 2 एक्स्ट्राचे बॉटल घेऊन येणार. त्यानंतर हे डाळिंबाचं ज्यूस होतं, तर हे वेदांतनी घेतलं आणि ही पूर्ण बॉटल त्यानेच पिली. आम्ही घरात कोणीच पिलं नाही. त्याला डाळिंब खायला आणि डाळिंबाचं ज्यूससुद्धा त्याला खूप जास्त आवडत असते. सो बघा असे 2 मी बॉटल यावेळी डीमार्टमधून आणले होते. सो बाय वन गेट वनमध्ये होते म्हणून मला खूप जास्त परवडले. आणि खरंच सांगू तर डाळिंबाची तर मी टेस्ट नाही बघितली, पण कोकोनट वॉटरची मी 100% गॅरंटी देते, खरंच खूप छान आहे. तेवढ्यामध्येच एक पार्सल आला होता, तर चला म्हटलं तुमच्यासोबतही शेअर करावं. जसं मी कालच्या दिवशी एक ड्रेस तुमचं म्हणजे 2 ड्रेस मी शेअर केले होते कालच्या व्हिडिओमध्ये, त्यातलाच एक म्हणजे मी तो जो स्काय ब्लू कलरचा होता ना तो रिटर्न करून त्या जागी मी हा मागवलेला आहे. सो हा कसा आहे बघूया आता. आणि खरंच म्हणजे खूप छान आहे, अगदी म्हणजे जसं मी बघितलं होतं ना तसंच आहे. आणि खरंच मीशोवरचे प्रॉडक्ट ना जसं आपण बघतो तसंच येतात. कधी कधी काय होते माहिती नाही, म्हणजे थोडं म्हणजे कापडाचा इश्यू असतं, थोडी क्वालिटी डाऊन असते, पण खरंच सांगते तर खूपच छान मस्त आलं, अगदी फिटिंगमध्ये खूप चांगलं झालं होतं. सो बघा मी तुम्हाला इथे घालून दाखवलेलं आहे, कसं वाटतंय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खरंच मला तर खूप कम्फर्टेबल वाटत होतं, अगदी डेली यूजसाठी सुद्धा खूप मस्त आहे. ड्रेस जो आहे ना तो खरंच खूप छान आहे आणि क्वालिटी खूपच जबरदस्त आहे आणि कापड खरं म्हटलं तर खूप छान आहे. म्हणजे जसं ट्रॅव्हलिंगमध्ये थोडं वेस्टर्नमध्ये सुद्धा जातो, अगदी आपण ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा वेअर करू शकतो, घरी पण वेअर करू शकतो आणि या म्हणजे कम्फर्टेबल आहे ड्रेस, त्यामुळे मी जो आहे ना हा ड्रेस ठेवणार आहे.
तर बघा अगदी बघता बघता सायंकाळ झालेली आहे आणि सायंकाळचे वाजलेले आहे 5:45. सो बघा ॲक्च्युली मला 6 वाजता जे आहे ना चिऊला डान्स क्लासला सोडायचं आहे, त्यामुळे म्हणजे काय झालं ना माझं चपात्याचं कणिक सकाळला संपून गेलं होतं. तर म्हटलं चला आता गहू पण होते एक्स्ट्राचे आणलेलेच. त्यानंतर मी इथे गहू थोडे पाकडून घेते, कारण हे म्हणजे जरी शॉपमधले गहू असले आणि ते कितीही गॅरंटी दिले की गहू सगळे म्हणजे चांगले पाखडून असले तरी पण मी घरी एकदा तरी थोडी चेक करतच असते, त्यानंतरच मी दळण जे आहे ना म्हणजे आणत असते. सो बघा इथे मी गहू घेतले आणि 15 दिवसाचं म्हणजे माझं असं रुटीन असतं. 15 दिवस मला जेवढं पुरते जेवढं लागते तेवढं मी दळण जे आहे ना ते शॉपमधून घेऊन येत असते. सो इथे पटापट जे आहे ना ते गहू निवडून घेतले, काहीच नव्हतं तरी पण म्हटलं चला मनातली शंका असते की एकदा थोडं जरी म्हणजे बघून घेतलं तरी म्हणजे तेवढं रिलॅक्स असतं. सो आता तिला सोडून देते आणि त्यासोबतच मी चक्कीवर गहू नेऊन ठेवून देते. म्हणजे माझे म्हणजे दोन्ही कामं जे आहेत ना ते एकाच वेळ होऊन जातात. सो बघा ॲक्च्युली काय होते ना म्हणजे डब्बा घेतला तर वेदांत समोर उभा राहतो, त्यामुळे मी इथे पिशवीमध्ये सगळे गहू घेऊन जाते, ज्यामुळे मग गाडी चालवण्यासाठी खरंच मला थोडं सोपं जातं. त्यानंतर बघा अगदी म्हणजे दिवसभरचे छोटे मोठे जे काही भांडी होती ना ते पण मी वॉश करून घेतले. आणि घरात मुलं असली की मग थोडं जे आहे ना आणि उन्हाळा असल्यामुळे पाण्याचे ग्लास निघतात अगदी खूप सारे, म्हणजे गॅस ओट्यावर मग भांड्यांचा पसारा जो आहे ना तो निघतच जातो. म्हणून मग मी एक सवय केलेली आहे की जेव्हाचं तेव्हा सगळे म्हणजे वॉश करून भांडी कुंडी ग्लास वगैरे वॉश करून जिथल्या तिथे ठेवून द्यायचं, म्हणजे पसारा थोडा कमी होतो. त्यानंतर मी आणि चिऊ जे आहे ना तिला मी चिऊला सोडून देते, अगदी चक्कीवर जाऊन येते. आणि सोबतच जे आहे ना मला मार्केटमध्ये थोडं काम आहे म्हणून मार्केटमध्ये सुद्धा जाऊन येते. तर बघा तिला मस्तपैकी जे आहे ना मी सोडून आली. त्यानंतर माझे काही म्हणजे दिवसभर जे बाहेर सुकवायला ठेवले होते ना ते कपडे होते, काही कपडे सुकायचे होते म्हणून मी बाहेरच ठेवले, काही कपडे सुकलेले होते. तर चला म्हटलं घड्या करून घेते. आणि हे टॉवेल, या टॉवेलबद्दल तुम्हाला सांगायचं होतं, ॲक्च्युली हे मी डीमार्टमधून आणलेलं आहे आणि खरंच खूपच जास्त सॉफ्ट आहे, सॉफ्टमध्ये आहे, त्यामुळे मला तर खूप जास्त आवडला. आणि अशा पद्धतीने मी छोटे मोठे जेवढे कपडे होते ना ते गडे करून ठेवून दिले. त्यानंतर हा एक ड्रेस जो माझ्या आता अलमारीमध्ये परत एक ड्रेस म्हणजे परत एक पाहुणा जे आहे ना ते वाढलेला आहे. सो याच्यासाठी पण जागा आता शोधते. तसंही आपण प्रत्येक वेळा बायका म्हणत असतो ना कुठे जाताना की माझ्याकडे कपडेच नाही आहे, आपल्या अलमारीमध्ये बघितलं तर भरपूर कपडे असतात.
बघा बघता बघता संध्याकाळ झाली आणि आता मस्त मी जो आहे ना फेस क्लीन करून घेतला. आता सायंकाळचा स्वयंपाक जो आहे ना तो करून घेणार आहे. सो असं काही होता दिवसभरचा आजचा माझा रुटीन. ॲक्च्युली म्हणजे काय होत आहे ना, भरपूर म्हणजे मी विचारत आहे की कुठला कंटेंट रोज रोज कुठला कंटेंट शेअर करायचं. सो तुम्हाला काही आयडिया असेल माझ्या चॅनलवर तुम्हाला काही असे वेगवेगळे व्हिडिओ जर बघायला आवडत असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे त्यानुसार मी व्हिडिओ बनवत जाणार. सो आजचा दिवस असा होता, म्हणजे सकाळपासून मी पूर्ण दिवसभरचा रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्हाला कुठली गोष्ट आवडली, कुठला म्हणजे काय असं वाटलं की तुम्हाला म्हणजे पाहावंसं वाटत असेल माझ्या चॅनलवर तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. सो चला आता 7 वाजलेले आहे, आता मी पटापट जे आहे ना सायंकाळचा माझा स्वयंपाक करून घेते. त्यासोबतच मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या अशाच मस्त इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So bye friends, have a nice day.